भारतीय कारागिरांचं, विशेषतः कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांचं कौशल्य हे सुरक्षित राहावं आणि त्याचा त्यांना योग्य तो लाभ मिळावा यासाठी Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सचा अध्यक्ष या नात्याने प्राडाबरोबर मी सुरू केलेला संवाद एक यशस्वी टप्प्यावर पूर्ण झाला. याबद्दल मला प्राडाला आणि सर्व संबंधितांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. प्राडाने काल भारतामध्ये प्राडाचे प्रमुख आले, त्यांची संपूर्ण टीम आली आणि ज्यांच्याकडे कोल्हापुरी चप्पलचं GI tagging आहे अशा Maharashtra सरकारचं लिडकॉम आणि कर्नाटक सरकारचं लिडकर या दोन्ही संस्थांच्या बरोबर प्राडाने एक MOU sign केला आणि यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 2000 जोडी कोल्हापुरी चप्पल खरेदी करायचा निर्णय त्यांनी घेतला. हा एक क्रांतिकारी निर्णय आहे. फॅशनच्या जगामध्ये प्राडा ही जगातली सर्वात प्रमुख कंपनी आहे. त्यांनी कोल्हापुरी चप्पलचं त्यांच्या प्रदर्शनामध्ये नामोल्लेख न करता केलेला वापर आणि त्यामुळे जगभर उमटलेल्या प्रतिक्रिया आणि या सगळ्या प्रकरणामध्ये Maharashtra चेंबरने एक सकारात्मक टाकलेलं पाऊल, प्राडाने त्याला दिलेला सकारात्मक प्रतिसाद, प्राडाच्या टीमने दिलेली कोल्हापूरच्या कारागिरांना भेट, या सगळ्या गोष्टींचा शेवट अतिशय चांगला झालेला आहे. आणि प्राडाने काल सकारात्मक प्रतिसाद देत Maharashtra सरकार आणि कर्नाटक सरकारच्या दोन्ही संस्थांच्यावर MOU sign केला. हे चप्पल आता जागतिक बाजारपेठेत प्राडाच्या सर्व स्टोर्समध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने विकलं जाईल आणि प्रारंभिक माहितीनुसार हे चप्पल साधारण $920 म्हणजे 80,000 पेक्षा अधिक रुपयाला विकलं जाईल. आणि कोल्हापुरी चप्पलला जागतिक स्तरावर जी नवी प्रतिष्ठा प्राप्त झाली प्राडाबरोबरच्या या विवादामुळं आणि प्राडानं आता अधिकृतपणे कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरी चप्पल या नावानं विकण्याचा निर्णय घेतल्यामुळं कोल्हापुरी चप्पलाचं मार्केट जगाच्या क्षितिजावर फार मोठ्या प्रमाणात विस्तारणार आहे. कोल्हापूरच्या कारागिरांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि कोल्हापूरची ही कला, कोल्हापूरच्या कारागिरांची कला, राजर्षी शाहू महाराजांनी जोपासलेली, कारागिरांना प्रोत्साहन दिलेली ही कला आता जगाच्या व्यासपीठावर एक फॅशन स्टेटमेंट, फॅशन ब्रँड म्हणून डेव्हलप होते आणि याचा फायदा भारताच्या मार्केटमध्ये सुद्धा होईल आणि जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा कोल्हापुरी चपलाला एक नवं रूप आणि नवी किंमत आणि नवी ओळख मिळायला फार मोठी मदत झाली आहे. आणि याचा फायदा कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या सर्व कारागिरांना होईल आणि भारतातली कलाकुसर असं कुणीही या पुढच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीनं चोरी करू शकणार नाही, त्या बौद्धिक संपदेचा चुकीचा वापर करू शकणार नाही, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. याचबरोबर अशा कुठल्याही प्रसंगामध्ये निव्वळ भांडण न करता आपण सामोपचाराने सुद्धा आपल्याला पाहिजे तसा निर्णय करून घेऊ शकतो, हे Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून आपण सिद्ध करू शकलो, याचा मला विशेष आनंद आहे.
हां, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ डेडकॉम आणि लिडकार कर्नाटक याचा सामंजस्य करार परवा दिवशी झालेला आहे.
काय नेमकं करार आहे?
तारीख 11 तारखेला करार झाला आहे. त्यानुसार आपल्याकडं प्रोडक्शन चालू आहे. 10 कामगार काम करतात आणि त्यांच्या ठराविक वेळेमध्ये त्यांची ऑर्डर पूर्ण करून द्यायची आहे.
काय नेमकं याचं म्हणजे नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने काय सांगितलं तुम्हाला काय?
नाही, सध्या तर नियोजन असं आहे की प्रोडक्शन चांगलं करा आणि पर डे 30 पेअर व्हायला पाहिजे चांगल्या पद्धतीने आणि त्याप्रमाणे आपण काम चालू आहे. 10 कामगार घेऊन काम चालू आहे. ती 5 ट्रेनर पाठवले होते कामगार आणि 2 असिस्ट टेक्निकल अधिकारी आणि जिल्हा म्हणून मी गेलो होतो स्वतः. त्याप्रमाणे आमच्या नियंत्रणाखाली सगळं काम चालू आहे.